अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 5.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ठाणे महापालिकेच्या भुयारी गटार योजनेच्या संदर्भात रॉयल्टीच्या अनुषंगाने हा प्रश्न विचारलेला होता. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही नागरी विभागामध्ये किंवा ग्रामीण विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची कामं जी होत आहेत, विकास कामं आहेत, या विकास कामांच्या अनुषंगानं उत्खनन केलं जातं आणि अर्थातच जेव्हा उत्खनन केलं जाईल तेव्हा उत्खनन केलेले माती असेल, दगड असेल, काय असेल ते कुठे ना कुठेतरी टाकलं जातं. अध्यक्ष महोदय, बऱ्याच वेळेला या संदर्भामध्ये स्वामित्व धन बुडवल्या जाण्याच्या तक्रारी या सर्व स्तरावरती उमटत असतात आणि त्याच्यातून अनेक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीनं आर्थिक अशा पद्धतीच्या अपेक्षाही प्रश्न मांडणारे माहिती अधिकारी ही सारी मंडळी करत असतात. आणि मग या वेळेला आपल्या लक्षात येतं की वर्षानुवर्ष चौकशा चालू आहेत किंवा त्याच्या अनुषंगानं त्याच्या पडद्याआड अन्य काहीतरी चालू आहे. मग यापेक्षा महाराष्ट्र सरकारचं कुठलंही खातं असो, ज्या ठिकाणी स्वामित्व धनाविषयी येतोय तर अशा वेळेला कुठल्याही विभागाचं टेंडर असू द्या, त्या टेंडरमध्ये जे उत्खनन करावं लागेल आणि जर त्याची रॉयल्टी भरावी लागेल तर त्याची तरतूद त्या कामातच केली जाणं, त्याच्या स्वामित्व धनाची तरतूद जसं सिडको किंवा अन्य विभागामध्ये आहे तर अशा पद्धतीची तरतूद त्या कामातच केली जाणं, यासाठी म्हणून महसूल खातं अन्य विभागांच्याकडे आग्रह धरणार आहे का?
माननीय अध्यक्ष महोदय, या प्रश्नाचा जो संदर्भ आहे तो स्मार्ट सिटी जे ठाणे आहे या भागातले दोन कॉन्ट्रॅक्टर आहेत, ज्या कॉन्ट्रॅक्टरनी परवानगी न घेता परवानगीच्या बाहेर आणि उत्खनन केलं, त्याचं स्वामित्व जेवढं भरायला पाहिजे तेवढं भरलं नाही आणि त्यामुळं हा प्रश्न या ठिकाणी आला. एक कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला तर या ठिकाणी 28 कोटी 81 लाख रुपयाची दंडही लागला आहे. माननीय प्रशांत ठाकूर साहेबांचं म्हणणं बरोबर आहे की महाराष्ट्रात जे काही प्रकल्प सुरू आहेत ते कुठलेही विकासाच्या कुठलंही डिपार्टमेंट असो, PWD असेल, इरिगेशन असेल, स्मार्ट सिटी असेल, त्या सर्वांच्याकडे जे जे काही कामं सुरू आहे त्यामध्ये आधीच त्या ठिकाणी स्वामित्वाची तर त्या ठिकाणी स्वामित्व हे बिलातनं कापूनच त्या ठिकाणी बिल दिलं गेलं पाहिजे. आता या प्रकरणात तर 28 कोटी रुपये आता बिलातनं वसूल करावे लागणार आहे संबंधित कॉन्ट्रॅक्टरच्या. त्यामुळं आणि तिथले जे नोडल ऑफिसर आहेत स्मार्ट सिटीचे ठाण्याचे, ते सुधीर गायकवाड तिथे सिटी इंजिनियर आहे, निलेश पाटणकर त्यांचे डेप्युटी इंजिनियर आहे, आनंद पाटील JE आहे. हे सर्व लोकांनी त्याला बिल दिलं पण स्वामित्वाची रक्कम कपात करून त्याला बिल दिलं नाही. आता 28 कोटी रुपयाचं स्वामित्व आमच्या विभागाने काढलेलं आहे. तर आता यावर सूचना आपण देतो आहे की आता बिल देताना किंवा त्यांचे अंतिम देयक पारित करताना हे 28 कोटी रुपये त्यांच्या बिलातून वसूल केले पाहिजे ठाणे महानगरपालिकेच्या स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांनी नंतरच त्याला पुढचं आता त्याचे बिलिंग केलं पाहिजे. प्रशांत ठाकूरजीचं म्हणणं हे खरं आहे की आमचे अधिकारी जे आहेत, तिथले तहसीलदार, तिथले ADM, तिथले सर्कल ऑफिसर, तलाठी यांनी सुद्धा यांची काही फार दखल घेतली नाही आहे. 28 कोटी रुपये स्वामित्व म्हणजे सर्कल तर साईडवरच असतात, तलाठी साईडवर असतात. इतकं मोठं उत्खनन सुरू होतं, इतकं मोठं त्या ठिकाणी उत्खनन सुरू असताना यांनाही काही माहीत नाही, यांनाही माहिती होतं, पण या ठिकाणी दुर्लक्ष झालं आहे. तर आता आपण अंतिम 28 कोटीची नोटीस काढली आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हे सुरू आहे, म्हणून माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या सर्वच विभागामध्ये आत्ता या ठिकाणी शासन आदेश निर्देश करण्यात येईल की स्वामित्वाची रक्कम ही बिलातनं कमी करून त्या ठिकाणी कापून घेण्यात येईल आणि त्यांनी जर स्वामित्व भरलं असेल आमच्या विभागाला, जे रशीद दाखवल्यावर तेवढं स्वामित्वाचं रक्कम मग बिलातनं त्याला वापस करण्यात येईल, असा निर्णय शासन घेईल.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मंत्री महोदयांचं मी आभार व्यक्त करतो. पण माझा प्रश्न असा आहे की मूळ जो टेंडर असतं, ती निविदा असते, त्या निविदेचा बीड ऑफ क्वांटिटी असतं की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या कामांचा समावेश असतो. या कामांच्या मध्ये अलीकडच्या काही वर्ष झाली आहेत याला की डिपार्टमेंट रॉयल्टी जी भरावी लागणार आहे, किती उत्खनन करावं लागेल तेवढ्याचा समावेश आधीच करतं, त्याचे पैसे डिपार्टमेंटच देऊ करतं, नंतर हे डिडक्ट होण्यापेक्षा किंवा अंतर्भूत करून अशा पद्धतीचे अनेक दावे कोर्टांमध्ये सुरू आहेत की रॉयल्टी धरली होती की नव्हती धरलेली. तर त्यामुळे असं नंतर त्याचं मिसइंटरप्रिटेशन होण्यापेक्षा मूळ टेंडरमध्येच अशा पद्धतीची रॉयल्टी आकारण्याचा या ठिकाणी आग्रह महसूल खात्याच्या माध्यमातून धरला गेला पाहिजे. तसा तो महसूल खातं धरेल का?
माननीय अध्यक्ष महोदय, प्रशांत ठाकूर साहेबांचं म्हणणं बरोबर योग्य आहे की एस्टिमेट करताना सुद्धा रॉयल्टीची रक्कम ही धरली पाहिजे, त्याला धरूनच, कारण त्याच्या एस्टिमेटमध्ये जेव्हा आपण डिझाईन करतो, ड्रॉइंग करतो, त्यामध्ये किती उत्खनन होणार आहे, किती मुरुम लागणार आहे, किती माती लागणार आहे, कॉन्क्रीट किती लागणार आहे, त्याला रेती किती लागणार आहे, गौण खनिज किती लागणार आहे, याचं सर्व एस्टिमेटमध्ये असतं. त्यामुळं ऑलरेडी हे रॉयल्टी त्याच्यामध्ये पकडली जाईल. आता मी महसूल खात्यामार्फत जे शासन निर्णय करणार आहे त्यामध्ये सर्व विभाग राज्यातले यांना नगरपालिकापासून तर ग्रामपंचायतपर्यंत, ग्रामपंचायतपासून तर MMRDA पासून PMRDA पर्यंत सर्वांच्यामध्ये कंपल्सरी आपण करू की रॉयल्टीची रक्कम धरूनच त्या ठिकाणी एस्टिमेट करा आणि ते वसूल करूनच त्या ठिकाणी बिलिंग करा, हे आपण त्या ठिकाणी अंतर्भूत करू. आणि त्यातनं मग आता अजितदादाचेही काही आमच्यावर फार आक्षेप राहणार नाही की आमचे पैसे येत नाही. मग दादा, तुमच्या आमच्यावर काही फार रोष राहणार नाही की तुमचे विभाग आमचे पैसे लवकर लवकर परत करत नाही. जास्तीत जास्त आपले जे रॉयल्टी आहे, म्हणजे उद्या लिटिगेशन होणार नाही, कोर्ट केसेस होणार नाही. और आधीच आपण सर्व याच्यामध्ये आजच्या नंतर या सूचना म्हणजे शासन निर्णय जाईल. माननीय मुख्यमंत्र्यांशी मी त्या ठिकाणी त्यांच्या मान्यतेने हा शासन निर्णय करून निर्गमित करेल.